पण दुग्धजन्य पदार्थ म्हणजे जसं दही, पनीर, तूप, लोणी अशा दुग्धजन्य पदार्थांचं प्रचंड प्रमाणात आयात करतात नरेंद्र मोदी. आफ्रिकेसारख्या देशातून डाळ प्रचंड प्रमाणात आयात केली जाते. तसंच भारत सरकारने दहा पुढच्या दहा वर्षासाठी आफ्रिकेसारख्या देशांबरोबर, आफ्रिकेतल्या देशांबरोबर दहा वर्षासाठी करार करून ठेवलेले डाळीच्या खरेदीसाठी. आता आग्नेय आशियातून सगळ्यात जास्त सोयाबीन तेलाची आयात केली जाते. ती आयात करणारा कोण आहे ते मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. आणि अफगाणिस्तान, इराण, इजिप्त ह्यासारख्या देशातून प्रचंड प्रमाणात कांद्याची आयात केली जाते. आता तुम्ही म्हणशाल कांद्याची तर निर्यात सुरू आहे, पण आत्ता कायम नाही करत. ज्यावेळेस कांद्याचे भाव वाढलेले असतात, दोन तीन हजाराच्या वर जातात, त्यावेळेस नरेंद्र मोदी हे भारतात बाहेरच्या देशातून प्रचंड प्रमाणात कांदा आणतात. आता आप मी जे देश सांगितले कांदा कोणत्या देशातून आणला जातो ते अफगाणिस्तान, इजिप्त, इराण, इराक हे देश इस्लामिक देश आहे. म्हणजे या देशामध्ये शेतकरी जे आहे ते मुसलमान आहे किंवा ही मुस्लिम कंट्री आहे.